जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे आणि काल तिसरा दिवस असतानाच पाटलांची तब्येत खूप बिघडली आहे. आता या ठिकाणी आज तुम्ही सगळे सगळे महिला वर्ग कुठून आलात मला सांगा. जरा तुमचं गाव सांगा.
हसनापूर.
हसनापूरून तुम्ही सगळे आलात महिला सगळ्या तुम्ही या.
हो. हो.
आणि आज उपोषणाचा चौथा दिवस आहे, काय म्हणणं आहे? पाटलांची तब्येत एवढी बिघडलेली आहे या ठिकाणी, अजून सरकारकडून कुठलाच रिप्लाय आलेला नाही आपल्याला.
का आला नाही आम्हाला डिप्लोमा? आमच्या पाटलांना काही झाल्याच्या नंतर येणार आहे का? 4 ते 5 दिवस झाले त्यांच्या उपोषणाला. इतके इतके गळून गेल्यानंतर बी त्यांना दिसत नाही आहे का? त्यांची ती लाडकी बहीण योजना, ती योजना तर आम्हाला त्याच्यातच नेऊन घाले ते का ते?
आपला महत्त्वाचा मुद्दा आरक्षणाचा आहे, कुठे तो भरकटला जातोय. पण आपल्या माता भगिनी मराठ्याच्या यात बिलकुल भूलथापाला बळ पडत नाही. आपला पूर्ण त्यांचं लक्ष फिक्स आहे की आपल्याला आरक्षण पाहिजे, बरोबर आहे. ताई, आज तुम्ही इतक्या लांब मला बाईला घरातलं काम असतंय, रानातले कामं असतात. पाटलांनी सांगितलं होतं की इथपर्यंत येऊ नका, मी एकटा खंबीर आहे, तरी तुम्ही या सगळ्या महिला इथं आलात आज. घरचे काम हे सगळं कसं म्हणजे नियोजन कसं आहे मग?
हो हो. आम्ही दादांसाठी तू ते जिथं म्हणते ते म्हणले नाही तरी आम्ही जाणार येणार, कारण आमच्या दादामुळं आम्हाला यावा येतो, कारण त्यांनी आमच्यासाठी झिजवले का? आमच्या लेकराबाळांसाठी ते करायला लागले म्हणल्यानंतर आम्ही इथपर्यंत येणार नाही का? तसं सरकारने सुद्धा दखल घ्यायलाच पाहिजे ना. जे जे सरकार नाही करणार ते आमच्या दादाने आमच्यासाठी करायला लागलेत ना.
पहिल्या उपोषणात आणि ह्या उपोषणात खूप फरक आहे. पहिले दादाला उपोषण सहन व्हायचं, पण आता उपोषण करू करू शरीराची पूर्ण चाळणी झाली पाटलांची.
पूर्ण त्यांच्या शरीराची हरबत झालेली आहे सगळी,
आता त्यांना आता उपोषण सहन होत नाही पाटलांना. आता
सहन होत नाही तरी पण त्यांनी तरी पण सरकार लक्ष देत नाही म्हणल्याच्या नंतर अजून याच्यापेक्षा काय करायचं?
पाच उपोषण आहे ना हे दादांचं.
पाचवं उपोषण, बरोबर.
हो, पण त्याच्यामुळं त्यांना कसं सहन होणार होईना ना, वारंवार त्यांची तब्येत हालत चाललेली ना.
तुम्ही महिला वर्ग घरी बसल्यावर तुमचं घरी मन लागत नाही.
नाही लागत नाही.
अरे पाटील इथं उपोषणाला बसले असले, मला काय म्हणणं पाटलाला काय सांगणं आपलं आता?
हो. पाटलं आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. आमची सगळ्यांची तुम्हाला साथ आहे. उपोषणाला सरकारने पण यायला पाहिजे, पाहायला पाहिजे दादाची तब्येत कशी काय चाललेली तर.
पण आता तब्येत बिघडत चालली पाटलांनी, तरी पाटील
इतका अंत घ्यायला नाही पाहिजे, त्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यायला पाहिजे.
100% घ्यायला पाहिजे ताई.
हो.
पण पाटलांनी कुठंतरी तुम्हाला वाटत नाही की आता उपोषण सोडून द्यावं, आपलं काही दुसरा मार्ग निवडावं, कारण त्यांच्या त्यांच्या जीवापेक्षा मोठं काही नाही आपल्याला.
आम्हाला त्यांच्या जीवापेक्षा मोठं काहीच नाही ना. आम्ही त्यांच्या जीवासाठीच इथपर्यंत आलोय. हसनापूर गावाहून एवढ्या महिला आलो आम्ही. पण सरकारला एवढं सोपं पडणार नाही, कारण जसं रानू अक्का गेल्या होत्या मुघलाच्या छावणीत शंभू राजासाठी, तसं आम्ही आमच्या दादासाठी दिल्लीपर्यंत जाऊ. आमचे भाऊ आम्ही दिल्लीपर्यंत जाऊ, पण सख्या सोयऱ्याचे आरक्षण बजावणी करूनच घेऊ. एवढं सरकारला सोपं नाही येते, जेवढं वाटतं तेवढं. पण आता दादांकडे एवढी तब्येतीची त्यांच्या इतकी नाजूक परिस्थितीमध्ये बी सरकार जर काहीच करीत नाही तर खरंच काय आहे नेमकं मराठ्यांसाठी काय आहे, एवढं आम्हाला सरकारला सांगायचं बस.
तर मित्रांनो, ह्या आहेत आपल्या माता भगिनी. आज शेतातले घरचे सगळे कामं करून ते या ठिकाणी जरांगे पाटलाला बघण्यासाठी आलेले आहेत, जरांगे पाटलाची चौकशी करण्यासाठी आले आहेत. आणि सगळ्याचं म्हणणं आहे की सरकारने लवकर काहीतरी दखल घ्यावी, आमच्यासाठी जरांगे पाटील खूप महत्त्वाचे आहेत. धन्यवाद. एक मराठा लाख मराठा, 6 कोटी मराठा.